पैठण येथील नाथसागर धरणाची पाणी पातळी चिंताजनक झाल्यामुळे पिण्याचं पाणी राखीव ठेवण्यासाठी नियोजन सुरू असताना रस्ते दुरुस्ती करण्याच्या नावाखाली संबंधित ठेकेदाराच्या चुकीच्या धोरणामुळे पाणीपुरवठा पाईपलाईन फोड फोडण्याचा सिलसिला आढळतोय. दुपारी छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन ढोरकीन परिसरात फुटल्यामुळे भर उन्हाळ्यात लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली.
पैठण ते छत्रपती संभाजीनगर या मार्गावरील मुख्य रस्त्याचं काम दिवसा व रात्री सुरू असून संबंधित ठेकेदाराच्या चुकीच्या धोरणामुळे कामावर प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध नसल्यानं यापूर्वी पिंपळवाडी, पिंपळी जायकवाडी परिसरातून छत्रपती संभाजीनगर पैठण येथे पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फोडण्यात आली होती. यावेळी रस्त्याच्या व्यापाऱ्यांनी मोठे नुकसान झालं आणि संबंधित ठेकेदाराला योग्यरित्या काम करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी न दिल्यामुळे दररोज पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटण्याचा सिलसिला सुरूच असून गुरुवार रोजी देखील दुपारी छत्रपती संभाजीनगर येथील नाथसागर धरणातून पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन ढोरकीन गावच्या पुलाजवळ फुटल्यानं भर उन्हाळ्यात लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून रस्त्यावर साचलेलं पाणी आणि गावामध्ये उरूस असल्यानं या परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी झाली ना. एम I D C police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, बीट जमादार करतासिंग हे महापालिकांच्या पाणीपुरवठा विभागाला कळवून वाहतूक व्यवस्था सुरू के सुरळीत केली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.